नमस्कार, तुमचं हार्दिक स्वागत आहे ChaitaliKichenDiaries मध्ये. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि पौष्टिक डाळ तांदळाचे आप्पे. त्यासाठी सर्वप्रथम इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर पाव वाटी चणा डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी उडद डाळीचा सोल. दोन वाटी तांदूळ प्रथम एका बाउलमध्ये टाकून घेतले. त्यानंतर पाव वाटी चण्याची डाळ, पाव वाटी उडद सोल आणि मूग डाळ पाव वाटी, अशा या संपूर्ण दोन तीन प्रकारच्या डाळी आणि तांदूळ एकत्र करून घेतलेले आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आणि दोन तीन पाण्याने हे छान स्वच्छ करून घेऊ संपूर्ण डाळी तांदूळ. ह्याचा आपण दोन तीन पाण्याने छान स्वच्छ करून घेतला आहे. आणि आता यामध्ये भरपूर असं सगळं भिजेपर्यंत पाणी टाकून हे सहा ते सात घंटे भिजण्याकरता आपण सोडून देऊ. आता या सगळं तांदूळ डाळीचं मिश्रण सहा सात घंटे चांगलं पाण्यामध्ये भिजलं आहे. हे पहा, आता आपण हे थोडं स्वच्छ करून घेऊ पुन्हा, कारण की मी याच्यात मुंगाची डाळ टाकल्यामुळे त्याचे टरफलं वरती आले आहे, तर ते आपण थोडे स्वच्छ करू. हे डाळ तांदूळाचं संपूर्ण मिश्रण आपण छान स्वच्छ करून घेतलं. आता हे थोडं थोडं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याची रवाळसर असं छान पीठ करून घेऊ. एकदम बारीकही नाही पाहिजे आणि एकदम जाडसर पण नाही पाहिजे आपल्याला. थोडं पाणी टाकू आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. आता इथे तुम्ही पाहू शकाल की असं रवाळसर पीठ ग्राइंड करून घेतलं. आता हे एका पॉटमध्ये काढून घेऊ आणि संपूर्ण मिश्रण तसंच ग्राइंड करून घेऊ. तुम्ही आता इथे पाहू शकाल आपण संपूर्ण मिश्रण बारीक करून घेतलं, रवाळसर असं पीठ त्याचं केलं आहे सगळं. आणि आता आपण हे पुन्हा पाच सहा घंट्यासाठी असंच ठेवून देऊ. तुम्ही आता इथे पाहू शकता पाच सात घंट्यांनी पीठ असं फुलून आलेलं आहे छान, पूर्ण गंधाच्या वरपर्यंत आलं आहे. आता त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ आणि छान त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तुम्ही आता इथे पाहू शकाल हे पीठ असं छान हे झालंय. यामध्ये आता हे जर फुलून आलं तर जास्त सोडा टाकण्याची पण गरज नाही, पण आपण चिमूटभर असा सोडा याच्यात घालू. पहिले मिक्स करून घेऊ. मी आता गॅसवर एक पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ आणि आपण आप्यामध्ये टाकायची फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी मोहरी टाकली इथे, त्यानंतर मिरचीचे काप, थोडा कढीपत्ता आणि आता ही चांगली गरम होऊ देऊ, त्यामध्ये घालू. आता यामध्ये आपण तयार केलेली पूर्ण फोडणी टाकून घेऊ आणि अजून पुन्हा परत मिक्स करून घेऊ. आता हे आपलं सारण आप्पे करण्यासाठी तयार झालेलं आहे पूर्ण. यामध्ये आपण कोशिंबीर पण घालून घेऊ. जर तुम्हाला लहान मुलं खात नसेल, आवडत असेल तर त्याच्यामध्ये गाजराचा किस, बीटचा किस हे पण तुम्ही ॲड करू शकता. मी थोडा चिमूटभर सोडा टाकते आहे. तसं तर हे फॉर्मॅट झालेलं आहे, पण तरी थोडा सोडा टाकूया, अजून छान आप्पे फुलतात आणि क्रिस्पी पण होतात. लहान मुलांना जसे हवे तसे होतात छान. मी आता इथे तुम्ही बघू शकाल आप्पे पात्र तापण्यासाठी ठेवून दिला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊ पूर्ण आणि आता आपलं सारण टाकूया आणि शिजण्याकरता यावर प्लेट झाकून ठेवू. फ्लेमवर याला होऊ द्यायचं, एकदम जास्त फ्लेम वाढवायचा नाही गॅसचा. आता आपण हे पाहूया. अलगदपणे हे पलटून घ्यायचे आणि छान फुगलेले आहे टम्म असे संपूर्ण आप्पे पलटून घ्या. पलटून घेतल्यानंतर पुन्हा त्या साईडनी पण तसेच शिजू द्यायचे.
आणखी थोडं थोडं तेल स्प्रेड करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता तुम्ही आता इथे पाहू शकाल दोन्ही साईडनी हे छान शिजलं गेले आणि छान क्रिस्पीनेस पण आलेला आहे याला. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकाल संपूर्ण आतमध्ये पण शिजलेले आहे छान. ते आता आपले गरमागरम आप्पे तयार आहे आणि सुंदर असे ते आप्पे आपले तयार झालेले आहे छान आणि त्याला छान क्रिस्पीनेस पण आलेला आहे. अशाच खास रेसिपीज पाहण्यासाठी भेट द्या Chaitali's Kitchen Diaries. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एन्जॉय करा आपले गरमागरम आप्पे.